ना कोणता रंग ना कोणता धर्म अशी असते ती वारी. या वारीमध्ये भेदाभेद अमंगळ मानला जातो. मंडळी, याचीच प्रचिती पुण्यामधून येत आहे. पुण्यामध्ये ही सर्वधर्मीय वारी निघतीये, तर चला अनुभव घेऊयात या सर्वधर्मीय वारीचा. आता आपण पुण्यातल्या एका अनोख्या दिंडीमध्ये आहोत, तर चला जाणून घेऊया त्यांच्या आयोजकांकडून नेमकी ही दिंडी कशा स्वरूपाची आहे आणि त्यांचा काय उद्देश आहे. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
ही सर्वधर्मीय दिंडी आहे, बरोबर?
बरोबर.
किती वर्षांपासून सुरू आहे?
जवळपास 4 वर्ष झाली ही सर्वधर्मीय दिंडी आपण चालू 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 केली आहे. याच्यामध्ये आपण हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बौद्ध असे सगळे एकत्रित मिळून एकत्र दिंडी काढतो. याच्यामध्ये आपण संत तुकाराम महाराजांना अभिवादन करतो, माऊलींना अभिवादन करतो आणि तुकाराम महाराजांचे समकालीन असणारे अंगाडशा बाबा आहे, त्यांचा दर्गा आहे, त्यांना अभिवादन करून इथं पुढे रिजवानी मस्जिद आहे, त्या मस्जिदच्या वतीने वारकऱ्यांना भोजन दिलं जातं. त्या भोजनाचं पण वैशिष्ट्य असं आहे की व्हेज बिर्याणी आणि शिरकुर्मा, जो मुस्लिमांचा काय म्हणतो एक चांगला पदार्थ आहे त्यांच्या स्टाईलचा, तो त्यांना आपण देत असतो.
ओके. आता ही वारी किती दूरपर्यंत जाते?
आता आपण इथं म्हणजे हे जे मी तुम्हाला सांगितलं, संत तुकाराम महाराज, माऊली, अंगाडशा बाबा आणि इथे त्याचा समारोप होतो मस्जिदच्या इथं.
सुरुवात नेमकी कुठून होते?
साखळीपीठ तालीम.
साखळी आणि शेवटी थांबते कुठे?
रिजवानी मस्जिद.
ओके, तर ही सर्वधर्मीय वारी काढण्यामागे काय उद्देश काय नेमका तुमचा?
आत्ताच जे वातावरण चाललंय, ज्याच्यामध्ये धर्माधर्मांमध्ये, जाती जातीमध्ये द्वेष निर्माण केला जातोय, त्याला एक पॉझिटिव्ह उत्तर म्हणून ही दिंडी आहे. याच्यामध्ये आम्ही दाखवतोय की आमचं जे हिंदुत्व आहे ते तुकाराम महाराजांचं आहे, नथुरामाचं नाही.
अपना विदाई का बढ़ाना ही पड़ेगा, टांगड़ बाबा आपको आना ही पड़ेगा. आ जाए अगर आप तो एहसान बहुत है, आ जाए अगर आप तो एहसान बहुत है, हम सबको मुलाकात की अरमान बहुत है.
ही जी वारी आहे, या वारीचा नेमका उद्देश काय आहे?
या वारीचा उद्देश असा आहे की जे माऊलींनी आणि तुकारामांनी जे ग्रंथ लिहिले, त्या ग्रंथाच्या आधारित आपल्याला चालायचं.
चेला कधी गुरु, चेला गुरुला भेटायला जातो, गुरु चेल्याला भेटायला येत नाही. याचा अर्थ की आपण गुरुला भेटायचं म्हणजे वारीत सहभागी व्हायचे. वारीत सहभागी होऊन त्यांची जे शिकवण आहे त्या शिकवणीवर आपल्याला चालायचं.
ओके, पण सध्या महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम वाद खूप मोठ्या प्रमाणावर होताना आपल्याला दिसतोय आणि याच्या पार्श्वभूमीवर ही एक सर्वधर्मीयांची वारी आपल्याला इथे पाहायला मिळतीये. तर असं म्हटलं जातं की वारी ही हिंदू धर्मीयांची असते, मात्र असंही म्हणतात की वारीमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नसतो. तर तुम्ही या वारीमध्ये सहभागी होताय, त्याचबरोबर इतर धर्मीयांचे गुरु देखील या वारीमध्ये सहभागी होताय, यामागची भावना काय आहे?
धर्म हा एकच आहे, धर्म हा एकच आहे. ह्याला डिवाइड करण्याचा प्रयत्न काही लोक करतात, त्याच्याबद्दल आम्हाला त्यांना काही बोलायचं नाही, काय नाही. आणि त्यांनाही कळतं की आपण डिवाइड करतो पण चुकीचे करतो. त्यांना आज नाही तर उद्या त्यांना त्यांची जे बोललेलं आहे त्यांना त्यांना कळून येईल. आणि ह्या वारीत आम्हाला सहभागी व्हायचं आहे याचा कारण असं आहे की या वारीत आम्हाला वर्षभराचं ज्ञान माऊली आणि तुकारामपासून आम्हाला मिळतो. आणि जे काय त्यांनी आम्हाला सांगितलं त्यांनी त्या हिशोबाने आम्ही चालायचा प्रयत्न करतो. ते आमचे गुरु आहे, आम्ही त्यांचे शिष्य आहे. शिष्य गुरुला भेटायला जातो म्हणून आम्ही वारीला येतो.
अनगरशहा बाबा झाले. अनगरशहा बाबांच्या दर्ग्यात तर सगळ्यात पहिला विसावा असतो तुकाराम महाराजांच्या दिंडीचा. त्याचबरोबर अनेक मुस्लिम गुरु जे असतील आणि इतर संत जे असतील त्यांची मैत्री आहे असं सांगितलं जातं. तर या मुस्लिम हिंदू संबंधाबद्दल काय सांगाल?
नाही, असं आहे, मुस्लिम, हिंदू, ख्रिश्चन, शीख, शिकाई जितने भी आपल्या महाराष्ट्रात आहे धर्म, ते धर्म एकच आहे. आपण संविधानावर चालणारे माणसं आहोत. जे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आपल्याला, त्या संविधानावर आपण चालतोय. धर्मावर चालणारे माणसं आम्ही नाही आणि वारकरी बी नाही.
मी आबिदा इनामदार, उपाध्यक्ष, महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटी आणि डॉक्टर PA. Inamdar university यांच्यातर्फे इथे Rizwani Masjid Trust, Maharashtra Cosmopolitan Education Society, Muslim Cooperative Bank Limited आणि सुफी वारकरी विचार मंच व साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिर तर्फे हे जे आयोजित केलेलं आहे, वारकरी बंधू बहिणींना मी सर्वप्रथम त्यांना इथे त्यांचं मी स्वागत करते पुण्यात. आणि हे करण्यामागे उद्देश एवढंच होतं की सगळ्या धर्मामध्ये समता, बंधुत्व, न्याय आणि माणुसकी, आणि हेच सर्व धर्मांचं जे तिचं जे अंश आहे ते एवढंच आहे. धर्म कुठलेही असू दे, त्यांची जे याची पद्धत आहे, बाकीची पूजा अर्चनाची जी पद्धत आहे ती वेगळी असू शकते, पण ईश्वर सगळ्यांचं एकच आहे आणि आपण सगळे माणूस आहोत. तर मानसाने मानसाशी मानसा सम वागणे एवढंच आमचं आहे. आणि आताच मी सांगितलं त्याप्रमाणे इंसान को इंसान से हो भाईचारा, यही पैगाम हमारा, एवढंच मी सांगते. आणि पुन्हा मी सगळ्यांना इथे त्यांचं स्वागत करते आणि पुढची त्यांची वारी म्हणजे सुखाने जावं एवढी मी प्रार्थना करते.
या सर्वधर्मीय वारीमधील एक वारकरी आपल्या सोबत आहे, जाणून घेऊयात त्यांचं मनोगत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जसे ज्ञानेश्वरी माऊली संत होऊन गेले, तसे तुकाराम महाराज संत झाले, तसे आपण बी संतच व्हावं अशी अपेक्षा आहे आपल्याला. त्यांनी आपल्यात कसं सांभाळलं तसं आपण त्यांच्यात सांभाळावं. दोन गोष्टी बोलून रामकृष्ण हरी.